आहे की आज आम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून समाजाची सेवा करणं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं, आरोग्याच्या सोयी पोहोचवणं, म्हणजे आता आयुष्यमान भारत ही आपल्या नरेंद्र मोदींनी दिलेली समाजातील सगळ्या जाती, धर्म या सगळ्यातल्या छोट्या घटकांना पाच लाखांची योजना जी दिलेली आहे ती खरोखर अतिशय चांगली योजना आहे. म्हणजे देव करो की कुणाला त्या योजनेचा गरज नको पडायला, पण आज कुणावरही जर आरोग्याचं संकट आलं तर त्यासाठीचे लागणारे पाच लाख रुपये हे आपलं केंद्र सरकार, नरेंद्र मोदी सरकार ही त्याचा खर्च करतं का. आणि अशा अनेक योजनांमधून म्हणजे अगदी आता दहा हजार विद्यार्थ्यांच्या मेडिकलच्या जागा केल्या आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजेस सुरू केले आहेत. तर असे सगळेच उपक्रम आणि योजना हे नागरिकांचं आरोग्य, जीवनमान उंचावणं यासाठी आपले देशाचे माननीय PantPradhan नरेंद्र मोदी करतायत. आकाश, खूप शुभेच्छा तुला या उपक्रमाला आणि अशीच जनतेच्या शेवटच्या घटकाशी नाळ जोडून ठेव आणि काम करत राहा. खूप तुला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा.